बदाम आहे का?
मग मला माहिती आहे तुझं नाव काय आहे?
माझं नाव माहिती नाही?
नाही.
प्रेमाचं बाळ बेबड.
उभपरी बेबडा इकडे रे बेबडा, तिकडे जा रे बेबडा, इकडे रे बेबडा, हे काय रे बेबडा, हे चिक्कू जाम काहीतरी खायला.
मग मग बेबड बेबड बेबड. अय हा हा
हा? अरे मित्रा प्रेमात बाळ बेबड
काय रे माझं संडासचं डबड.
त्या मायता फाजल फोंटींचा संडाचं डबड आहे, मी हाकायचं डबड आहे.
हो हो फिल्मी दुनिया
फिल्मी दुनिया कोणता?
दिलीप कुमार.
ओ my व आपला ओ बापरी,
हो बापरे
काय नाव तुझं?
दिलीप कुमार.
ओ मित्रा दिलीप कुमार.
काय रे म्हणा इस्लामचा मार
इस्रामचा मार दिसतो तुला मी.
सुदामान बरे.
सुदामाच बरं आहे, हे काढून घेत काढून घे.
हा काय
मित्रा तुला काय माहिती आहे का? सोळा सोळाशे सगळी सीधा मार्ग सोडून आड मार्गाने गेल्या तर त्यांचा मार्ग अडवण्यासाठी आपल्याला कुंजवनात जायचं.
हा बरोबर.
चालतो ना कुंजवनात?
हा हा किती लांब आहे?
हा चालतो ना. तीन किलोमीटर, तीन किलोमीटर.
हा आणि कसं काय जाणार आहे? पाय पाय. हो काका अरे भूक लागला रे अरे बांधले काहीतरी.
काय करू बेसन उरले बांधू पडेल आपल्या पायथ्याशी पडले ते.
हा चाल मग चाल.
चालतो ना? चाल. हे आलं कुंजवन.
कोणतं कुंजवर आणि आगनकडी रे पुढे.
हे हा ओ तुझ्या मायच्या पिंगाणीच्या पोटच्या काय काय करतो असं इथलं बारीक नाटक पडतं का? हे आलं कुंजवन.
हा
हा
अरे मग काय रे पुढे जा.
बायांना पाहून असं काय करतो?
गोडा डान्स होता तो.
हे आलं कुंजवन.
अरे कैवाडी रे.
कुंजवन आहे जसं काही इंद्रभवनम, उंदराचे भवन,
हा जसं काय उंदराचे भाऊ पण. अरे बागेत मार लागी राहिला भवनम.
इंद्रभवनम. बाग या बाजूला एक कदंबाचं झाड, या बाजूला एक कदंबाचं झाड.
हा हा
मित्रा त्या झाडावर तू चढ, या झाडावर मी चढतो.
हा हा चल.
मी चढतो.
हा चढतो.
हा
मला चढता येत नाही भाऊ.
आता काय करतो घोडी सारखा?
मग तू का बा अशी
अरे मित्रा मला हसायला काय आलं?
हा
आतले काही लागेल.
त्याचा हात लावत नाही भाऊ, खाली लमकी का जाय ना, मला काय करणं
अरे मग शार्पी बंद कर दे ना यार, या शार्पी बंद कर दे ना.
पुरण लागी जा.
आई ठेवस का ते ठेवस का काहीतरी.
हा हॅलो हॅलो
उलू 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 उलू
हॅलो hello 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 hello.
उलू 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 उलू. हॅलो हॅलो मित्रा, तुला चढता येत नाही.
आवाज कमी करायला थोडा, मला कान पोटी जाणार बर का.
थांब तो पोऱ्या वाढे राहील. हा ई राहना ई राहना लाईन लाईन जरा लाईन जरा कमी पडी राहिली, लाईन कमी पडी राहिली, थोडा दम मारा. तो पोऱ्या दोन वैरी मागे. हा नाही मागे नाही. हा होय ना होय ना. तू त्या झाडावर चढ, मी या झाडावर चढतो.
हा
हा
आता काढी संपेकी दे तुम्ही या चपाटी दे मायणी चपाती कधी भाऊ
तुला झाडावर चढता येत नाही, तुला चढता येत नाही, मला चढता येतं भो.
नाही तुले चढता ही भाऊ तुन माय बकऱ्या तारे भाऊ
आओ माझी माय बकऱ्या चारते का
चारो ते को तुम्ही त्यांना मातून माय बकऱ्या तारा इंदी मग तुन माय पुढे तुन माय मागे तुन मायने बकऱ्या तुन मायने बकरी मागे मला बापना बोकड्या तुन मायने बकरी करी हो मला बापना बोकड्या
नदीमा? इथली इथली एवढी चिपकाळी मायना नालायक ना, तुला चढता येत नाही.
नाही.
एक काम कर, पहिले मला दोन चार फुलं तोडी दे.
हा कोणता?
या दोन फुल आणि या दोन फुल तोडी दे मला.
या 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 या
मन मायने सांगितले पूजासाठी.
अहो दवा नाऊ किरम्या कलर, अहो किरम्या कलर आणि
हा तो गुलाब आहे, तो तो मोगरा आहे, तो फुल गुलाब न.
तोडू का तू ना घरी तोडले ना
हा तोड. नाही नाही भाऊ, मी मरीज असू.
आणि मी काही वाचीच असू, मी बी मरीच असू.
एक काम कर, तू त्या कुपाटीत घुस.
हा आणि तू मुंगूस
गौण आली धरली का?
दाबली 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 का दाबली देवाला पावली आपले काम पडी
गौण आली धरली का? गौण आली धरली का? मारताना मेली, त्याच्यातून उरली. धक मारली माहिती आपल्या काम पडीन का बरं पाहून नको ना, दोन महिना फक्त ते महिना सोडे द्यावा ना.
बरं आहे स्वयंपाक पाणी ले थंडी ना नाही बर
नाही घुस.
गुजू
चला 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 बहिणो चला
ए चला चला कुठे चालल्या का बाजाराला?
बाजारीला. हा आमच्या नवऱ्याच्या.
कोणाच्या हुकमाना? तुम्हाला माहिती नाही का तुमच्या नवऱ्याचा डबल नवरा इथे उभा आहे?
अगं
अव तो तो मन कर
नवऱ्याचा डबल नवरा म्हणजे नात्यानं कोण आला?
ही जडा
ए काय रे, तू आम्हाला धमकी देणार कोण रे?
सुदामदेव.
अरे मेल्या सुदामड्या बदामड्या नावड्या खावड्या, इथं कशाला आला मेल्या, चल मेल्या हट, चल मेल्या हट, चल मेल्या.
होय.
अरे तू जाणार रे.
अरे तू जाणारी.
अहो तरी हात नको लावा, बंद पडी ना वा तो मय.
हॅलो
अरे तू जाणार रे.
अरे हा ना रे.
अरे तू जाना जाना जाना.
हा ना हा
ऐ जाणे तू दामड्या बदामड्या नावड्या खावड्या.
हा वा. अय नेमकी बोल बरं नावड्या खावड्या. मला काय करणार, मी बी त्याला जायचं ते सांगणे तू. आ देवा
मित्र माझा जिकडे जाणार
अन अपमान होऊन वापस ये.
त्या ठिकाणी गेला असेल, गवणी घाबरले असतील,
अरे बापरे.
सुद्धा म्हटल्यावर गोंडणी डायरेक्ट तुझ्याजवळ आले असतील, लगेच हात पुढे गेला असेल, वचनाची फेड दिली असतील, गवणी घाबरले असतील, थरथरले असतील, तरपडले असतील, तुला आणून लगेच वचन दिलं असेल, वचनाची फेड झाली असते, गवणी लगेच घाबरले असतील, तरपडले असतील, तुला जवळ आले असते, वचन दिले असते, तुझ्या जवळ आले असते.
हा हा. अरे शांत बेटा काका, ऐकी बी येत नाही का तू? तुला चावी ना. अरे तिथं गेलो त्या गवळीला म्हणलं अय थांबा, अय थांबा म्हणणार कोण? म्हणलं मी देवाचा सुदाम देव. अरे मेल्या सुदामड्या पदामड्या नावड्या खावड्या इथं कशाला आला मेला, चल मेल्या हट, चल मेल्या हट, चल मेल्या हट.
ओ बापरे रे, अहो मारा नको, मारत जाऊ रे तू, मागला मारा आणि मारा ना कधी.
हम्म बेकार
अरे बाबा तू त्या तू त्या ठिकाणी
दपारी देसू मी एखादी दिवस त्यातले दोन्हीतले.
मित्रा तू त्या ठिकाणी गेला पण ढिल्ल्यासारखा गेला.
हा हा बरोबर.
म्हण गेली अगोदर शिकावं चालणं, नंतर शिकावं, अगोदर शिकावं चालणं, नंतर शिकावं बोलणं, नंतर अगोदर शिकावं तमाशा, नंतर शिकावं भाषा, भाषा नंतर तमाशा, आणि तमाशा नंतर ऐसी जगह बैठना कोई ना बोले, उठ ऐसा खाना खाना पेट ना जाए.
बोल ना बोल ना. ओ माया
मी तुला चालून दाखवतो, तू माझ्याकडे लक्ष दे, नजर बाकी माझ्यावरती ताट ठेव, म्हणजे तुला कसं चालायचं कसं बोलायचं हे तुला माझ्याकडून मी सांगून
हा हा बरोबर. हा अरे तुम्ही अरे तुमना वरणी बाजी मारी माहिती मग म्हणजे
इकडून घुमू.
हॅलो.
मित्रा, तुला चालणं कसं ने बोलणं कसं मी तुला शिकवतो.
हो. हो. मला शेकाडून दे.
तू माझ्यासारखा चाल. का रे अर्जुन, मी या तुझ्या मामाला शिकवतो.
हा.
तू जाय आणि तिथं मुसळ काम.
हा. अरे बापरे, अहो का ऊस मधून रानडुक्कर निघाला.
तुम्ही माना रानडुकर आहे का मी?
अरे हो, असं चाललंय का?
नो.
अरे काय माणूस आहे.
तू चाल जाऊ मग.
मला इथं येडा. अरे अख्खी पब्लिक आपल्याकडे देखायला पाहिजे. हा, आपली पाठ जोडावरी चेंदाले पाहिजे.